नमस्कार मी पंजाब डक आज आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी आहे नागपूर जिल्ह्यातील मकर धोकडा यामध्ये तलावावर आहे आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी देणार आहे कारण की राज्यात इतका जोरदार पाऊस पडणार आहे तर राज्यात पोळ्याला म्हणजे बावीस तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस तारखेपासूनच राज्यात सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे सोळा ऑगस्ट आज तुम्हाला एक सांगू इच्छितो नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा भंडारा त्याच्यानंतर अमरावती अकोला त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा खामगाव तालुका शेगाव तालुका त्याच्यानंतर नांदुरा नांदुरा त्याच्यानंतर जालना जिल्हा जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका म्हणजे सांगायचं पुन्हा पारोळा त्याच्यानंतर रावेर सगळीकडं आज मग आजपासून सोळा ऑगस्ट पासून रा म्हणजे आज दिवसभर असा रिमझिम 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 पाऊस राहणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात अतिमुसळधार कुठं मुसळधार असा पाऊस पडणार आहे म्हणून हे या अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करायचं एकवीस तारखेनंतर राज्यातला पावसाचा जोर जोर आहे आणि पोळ्यापासून पाऊस कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर परत सव्वीस तारखेच्या नंतर परत पुनरागमन पावसाचा होणार आहे म्हणून सव्वीस ऑगस्टला परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज त्याच्यानंतरचा लक्षात येतं आणि आन... शेतकऱ्याची आनंद शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पोळ्याला म्हणजे पोळ्याला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून आनंदाची बातमी म्हणजे बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत चार पाच दिवस सूर्यदर्शना तितक्यामध्ये तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या खतं घालायच्या इथं खतं घालून घ्या कारण की त्याच्यानंतर सव्वीस तारखेच्यानंतर परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हांद लक्षाचा पण राज्यात सांगायचं झालं तर खरंच ना आता जरा थोडं दक्ष राहावं कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो आज सोळा ऑगस्टपासून ते वीस ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात म्हणजे परभणी जिल्हा झालं त्याच्यानंतर नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं बीड जिल्हा झालं आहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पूर्ण त्याच्यानंतर धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा नाशिक जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती त्याच्यानंतर वाशिम हिंगोली त्याच्यानंतर नांदेड जिल्हा यवतमाळ त्याच्यानंतर चंद्रपूर या सगळीकडेच म्हणजे राज्यामध्ये वीस तारखेपर्यंत दररोज एक दिवस चार मात्र चांगला जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा खास करून सगळ्यात अतिदक्षता म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की मुंबईकरांनी काय करायचं एकोणीस तारखे म्हणजे अठरा तारखेपासून मुंबईकडं म्हणजे अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान मुंबई नाशिककडे अतिमुसळधार काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे म्हणून मुंबई नाशिकच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतात जनतेने देखील अंदाज लक्षात येतात उत्तर महाराष्ट्रामधल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काल देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस नव्हता पण काल रात्रीच्या खूप ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचे देखील पाऊस झाला कन्नड भागात देखील पाऊस नव्हता त्या भागात देखील काल खूप पाऊस झाला शिवना प्रकल्प देखील भरले बरेच प्रकल्प भरले पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की वीस तारखेपर्यंत जे काही प्रकल्प भरायचे राहिलेले असे धरण भरायचे राहिलेले असे ते त्या धरणामध्ये पाणी येणार आहे म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात आणखीन ह्या आताच्या ह्या पावसामध्ये म्हणजे आज सोळा ऑगस्ट पासून वीस तारखेवर बीड गेवराईच्या दरम्यान म्हणजे त्याच्यानंतर पाथर्डीक अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून बीड पाथर्डीच्या त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज सोळा ऑगस्टला म्हणजे वाशिम जिल्हा मेकर तालुका त्याच्यानंतर लोणार तालुका सिंदखेड राजा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर जळगाव जळगाव पुन्हा इकडं संभाजीनगर भाग आणि असा जळगाव जिल्ह्यामध्ये आज सोळा सतराच्या दरम्यान एक जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज देखील लक्षात यायचा दे म्हणजे सांगायचं झालं तर सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस तारखेपर्यंत सगळीकडेच असा पाऊस पडणार आहे आणि पोळ्याला मात्र उघडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पोळ्याला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत सूर्यदर्शन राहील म्हणून हे लक्षात द्यायचं मात्र सव्वीस तारखेला मात्र परत पावसाचं पुनरागमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तसेच कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा जत तालुका त्याच्यानंतर कर्नाटकच्या शेतकऱ्याचे फोन आले हे पाऊस कधी उघडत होत तुम्हाला एक सांगू इच्छितो तुमच्याकडं अठरा तारखे म्हणजे एकोणीस तारखेच्या नंतर तुमच्या इकडला पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा पण सध्या तरी मात्र अठरा तारखेपर्यंत तुमच्यामध्ये सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर कोकणपट्टी पुणे पुणे असं ह्या पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे चांगला म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडे आता ह्या दोन दिवस झालं एवढा पाऊस नव्हता हो पण पश्चिम महाराष्ट्रातल्या देखील शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं देखील म्हणजे आज सोळापासून ते वीस तारखेच्या दरम्यान खूप असा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा दुष्काळ पट्टा कडा आष्टी बीड जिल्ह्यातला कडा आष्टी बीड शिरूळ तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील भरपूर पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा आणि राज्यात आणखीन सगळ्यांना सांगू इच्छितो की आता हे जे पाऊस पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो की काही ठिकाणी अति मुसळधार पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे काही ठिकाणी ढगपुटी सर्द्य पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडणार आहे काही ठिकाणी रिमझिम देखील राहील म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा अचानक बदल झाल्याच्या नंतर उद्या एक मेसेज दिला जाईल पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो होतो की अ राज्यामध्ये मात्र सोळा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि ह्या पावसापासून कोणतंही गाव कोणताही तालुका वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राहिलं होतं फक्त उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस कमी रा पडला कमी होता तर उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा जळगाव असो धरणगाव असो त्याच्यानंतर रावेर तिकडला पारोळामध्ये नंदुरबार धुळे जळगाव तिकडल्या सगळ्या म्हणजे जिल्ह्या तीन जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत पावसाळ्यामध्ये जितका पाऊस पडला नाही तर त्याची सरासरी ह्या म्हणजे ह्या पावसात तुमची ओलांडून जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर माझा अंदाज आहे ह्या तीस ऑगस्टपर्यंत तुमच्या धुळे नंदुरबार जळगावची सरासरी साडेचारशे ते पाचशे मिलीमीटरपर्यंत नोंद झालेली दिसण म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर तुमच्या विहिरीला अद्यापही पाणी आलं नव्हतं पण ह्या पावसामध्ये पाव काही ठिकाणी दोनशे मिलीमीटर कुठं अडीचशे मिलीमीटर तीनशे मिलीमीटर ह्या ऑगस्टच्या शेवटपर्यंत तुमच्या इकडे पाऊस पडणार आहे आणि तुमच्या विहिरीला पाऊस येणार पाणी येणार आहे म्हणून हा सर्वप्रथम उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा कन्नड कर ताकड <laughs> तो देखील आज खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यभर पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षात घ्यावा हे जे आम्ही ज्या या ठिकाणावर अंदाज देत आहे आज आहे सोळा ऑगस्ट मी आहे ना बुट्टी बोरून इकडं उमरेड या तालुक्याकडे जात आहे आणि इथं एक शेतकरी मिळाला त्या ठिकाणाहून जाता जाता हे तळ प्रकल्प देखील बघा पूर्व विदर्भातला भरलेला आहे आणि या ठिकाण महाराज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज दिला आहे धन्यवाद अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद